धनत्रयोदशीच्या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर 10 रुपयाची ही एक वस्तू घरी नक्कीच आणा. धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल आणि कधीही तुमच्या घरातून कधीही घराबाहेर पडणार नाही. धनतेरस दिवशी तुम्ही ही एक गोष्ट तुमच्या घरी आणलीत तर समजून घ्या की देवी लक्ष्मी इतकी प्रसन्न होते की ती स्वतः तुमच्या घरी येते आणि कधीही घराबाहेर पडत नाही. विशेषतः आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 रुपयाच्या वस्तूबद्दल सांगणार आहे. धनत्रयोदशीला ही वस्तू आणल्यास घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. धनत्रयोदशी हा अतिशय शुभ दिवस असून या दिवशी या वस्तू खरेदी केल्याने धनात वाढ होते. आपल्याकडे जो काही पैसा आहे तो वाढतच जातो आणि धनत्रयोदशीला सोने चांदी अशा अनेक गोष्टी असल्या तरी जे विकत घ्यायचे आहे ते मी तुम्हाला सांगते. शास्त्रातही अशा काही वस्तू खरेदी करण्याबाबत सांगितलेले आहे जे तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्यास तुमच्या घरातील सर्व काही परिपूर्ण होईल, सर्व काही शुभ असते. कारण या दिवशी या वस्तू खरेदी केल्याने घरात शुभफळ येते आणि जे काही दारिद्र्य असते ते दारिद्र्य नष्ट होते, पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. जर तुम्ही आयुष्यात धनापासून पूर्णपणे दूर गेलात तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे, धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही या वस्तू खरेदी करून तुमच्या घरी आणल्या तर तुम्हाला त्या खरेदीसाठी जास्त पैसे खर्च करावे लागणार नाही. या गोष्टी फक्त तुम्ही 10 ते 5 रुपयांमध्ये खरेदी करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू खरेदी करून घरी आणल्यास लक्ष्मी देवीचा सोबतच धनाची देवता कुबेर देवता प्रसन्न होतात आणि मग तुमच्याकडे संपत्ती वाढतच जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी अशा अनेक गोष्टी आहेत ज्या खरेदी करणे खूपच शुभ आहे आणि या वस्तू खरेदी केल्याने वर्षभर घरावर माता लक्ष्मीची कृपा वृष्टी सदैव राहते. आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. चला तर मग बोलूया पहिली गोष्ट कोणती. इथे पहिली गोष्ट आहे सुपारी पान. सुपारीच्या पानात देवी लक्ष्मीचा वास असतो. सुपारीच्या पानात सरस्वती माता वास करते. आई पार्वती आणि मंगला देवी यांचाही सुपारीच्या पानात वास आहे. सुपारीच्या पानात स्थान आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते की सुपारीच्या पानांमध्ये शिव आणि कामदेव देखील राहतात. सुपारीच्या पानांमध्ये अनेक देवी देवता वास करतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी सुपारीची पाने खरेदी करावी. तुम्ही 2 सुपारीची पाने आणू शकता किंवा 5ही आणू शकता. तुम्ही सुपारी देखील खरेदी करू शकता. तुम्हाला 1 ते 2 रुपयांमध्ये सुपारी किंवा सुपारीची पाने मिळू शकतील. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी नक्कीच सुपारी किंवा सुपारीचे पान खरेदी करा आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. ही सुपारी माता लक्ष्मी समोर अर्पण करा, कारण माता लक्ष्मी स्वतः यामध्ये वास करते. माता लक्ष्मीला सुपारीचे पाने खूप आवडतात. आता दिवाळीनंतर या सुपारीच्या पानांचे काय करायचे आहे?
तर भक्त हो, हे पान तुम्ही पाण्यात प्रवाहित करू शकता किंवा जर तुमच्या घराजवळ नदी नसेल तर कुठल्या तरी झाडाखाली तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी कोणती दुसरी वस्तू खरेदी करू शकता? जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केली तर श्री हरिविष्णूंसोबत धनाची देवी महालक्ष्मी भ्रमण करण्यासाठी बाहेर पडत असते. तर श्री हरिविष्णू कुठे असतील तिथे धनाची देवी महालक्ष्मी सुद्धा तेथेच राहतात. तर श्री हरिविष्णूला प्रसन्न करताच ती देखील आपोआप आपल्यावर प्रसन्न होते, माता लक्ष्मी स्वतः प्रसन्न होते. आता जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही ही दुसरी वस्तू विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करावी. या दिवशी लोक भरपूर सोने चांदी खरेदी करतात, तांबे पितळेची भांडी खरेदी करतात. आता असे अनेक लोक आहेत जे सोने चांदी खरेदी करू शकत नसतील, तांबे किंवा पितळही विकत घेऊ शकत नाही, तर ही एक गोष्ट विकत घ्या. सोने खरेदी करण्यापेक्षा या वस्तूचा खूपच मूल्य आहे. ही वस्तू खरेदी केल्याने तुम्हाला अधिक फायदे मिळतील. इथे मी तुम्हाला बोलत आहे हळद, म्हणजे श्री हरिविष्णूशी संबंधित असलेली हळद. हळद तुमचा बृहस्पती मजबूत करतो आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही सोने खरेदी करू शकत नसाल त्याऐवजी तुम्ही 2 ते 3 हळदीच्या गाठ्या पूर्ण हळद खरेदी करा. हे विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी आणताच समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्या घरात श्री हरिविष्णूंसह वास करेल आणि पुन्हा कधीही घराबाहेर पडणार नाही. ज्यांनी हा उपाय केला नाही किंवा हळद खरेदी केली नाही त्यांच्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी हळद खरेदी करणे खूपच शुभ आहे. धनत्रयोदशीला हळद विकत न घेणारे बरेच लोक आहेत ज्यांना माहीत नाही. यावेळी तुम्ही जरी सोने किंवा चांदी खरेदी केली तरी देखील हळद देखील विकत घ्या. मग पहा जीवनात त्याचे फायदे तुम्हाला कसे मिळतात. देवी आई खूपच आनंदी होते. आई लक्ष्मी श्री हरिविष्णूंसोबत तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता पडू देत नाही. आता तिसरी गोष्ट कोणती आहे जी तुम्ही विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केली पाहिजे, कारण ती वस्तू खरेदी केल्याने एका वर्षात तुम्ही महाकरोडपती बनू शकता. नंतर तुम्हाला पैसे सांभाळणे देखील कठीण होऊ शकते. आतापर्यंत अनेकांनी हे उपाय केलेले आहे, त्यांना देखील नक्कीच फायदे झाले आहेत. तर भक्त हो, यावेळी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला या वस्तूचा फायदा घेण्यासाठी ही वस्तू घरात घेऊन यायची आहे. ती वस्तू म्हणजे कोथिंबीर धने विकत घरी घेऊन आणा. हे समजून घ्या की देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धने खूपच फायदेशीर आहे. कारण मी तुम्हाला सांगते की धनत्रयोदशीच्या दिवशी धने खरेदी करणे खूप शुभ असते. तर घरात सुख समृद्धी वाढते, कारण धने हे देखील आनंदाचे प्रतीक आहे आणि धनत्रयोदशीच्या दिवशी लोक धने खरेदी करून आपल्या घरी आणतात आणि असे केल्याने फक्त लक्ष्मीला प्रसन्न करत नाही, त्याचबरोबर भगवान विष्णूला देखील प्रसन्न करतात. आता तुम्हाला धने खरेदी करावे लागेल, मग त्याचे काय करायचे आहे, पूजा कशी करायची आहे, तर पूजेच्या वेळी मातीच्या दिव्यात किंवा एखाद्या मातीच्या भांड्यात ठेवून द्या, लक्ष्मीला ते अर्पण करा. हे धने देवी लक्ष्मी समोर ठेवा.
मग जशी पूजा कराल, नंतर दिवाळी संपली की मग याचं काय करायचं, तर तुम्हाला हे धने उचलायचे आहेत आणि त्यात माती असलेल्या कोणत्याही भांड्यात, रिकाम्या भांड्यात लावायचे आहेत. आतून हिरवीगार कोथिंबीर जशी बाहेर येते तशी तुमच्या घरात संपत्ती वाढतच जाईल, तुमची तिजोरी पैशाने भरून जाईल. खूप खास आणि खूप खात्रीशीर फायदेशीर उपाय आहे. यावेळी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही धने खरेदी करा आणि दिवाळीच्या दिवशी जेव्हा तुम्ही दिवाळी मोठी दिवाळी येते तेव्हा त्याची पूजा करा आणि तेव्हा तुम्ही देवी लक्ष्मीला धने अर्पण केले पाहिजे. तुम्हाला हवं असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला थोडे धने अर्पण करा आणि नंतर ते भांड्यात दान करा. खूप फायदेशीर आणि चमत्कारिक आहे. जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी हे धने खरेदी करण्याचा विचारही करू शकत नसाल तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही आणखीन कोणती वस्तू खरेदी केली पाहिजे याबद्दल बोलूया, कारण तुम्हाला ही संधी वर्षातून एकदाच मिळते. चला तर मग जाणून घेऊया या संधीबद्दल. धनत्रयोदशीच्या दिवशी गोमती चक्र अवश्य खरेदी करावे, कारण जो व्यक्ती गोमती चक्र खरेदी करून आणतो, धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणतो, त्याची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. तर गोमती चक्र घरात घेऊन या. तुमच्या घरात एवढी संपत्ती येईल, पैसा थांबत नसेल तर तो देखील थांबायला लागेल, पैसा टिकेल. आता इथे समजून घ्या गोमती चक्र कसे पाहावे, कसे विकत आणावे. हे भगवान श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्राचे स्वरूप मानले जाते. तर जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये गोमती चक्र खरेदी कराल, ज्यामध्ये लक्ष्मी स्वतः वास करते, तेव्हा तुमच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासत नाही. तुमच्या घरातही सुख समृद्धी येते, तुमच्या घरीही पैसा येतो, संपत्ती वाढते. तर तुम्हाला किती गोमती चक्र विकत घ्यावी लागतील? तुम्हाला किमान 11 गोमती चक्र खरेदी करावी लागतील. ज्यांना 11 घेता येत नाहीत त्यांनी किमान 5 तरी गोमती चक्रे विकत घरी घेऊन यायचे आहेत. विशेषतः धने ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितले आहे, तुम्हाला 5 ते 10 रुपयांमध्ये भरपूर धने मिळेल, म्हणून ही एक वस्तू जी तुम्ही विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केली पाहिजे. सर्व गोमती चक्र तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार विकत घ्या. असे काही आवश्यक नाही की तुम्हाला एवढेच घ्यायचे आहे, तुम्ही 11 घेऊ शकता किंवा 5 देखील घेऊ शकता. मग तुम्हाला काय करायचे, हे गोमती चक्र दिवाळीच्या पूजेत ठेवावे लागते. पूजेनंतर पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवून द्या आणि मग पहा चमत्कार, तिजोरीमध्ये पैसा कसा येतो आणि पैसा कसा थांबतो. पैशाने तिजोरीत वाढ होत राहील, त्यामुळे पैशाच्या आगमनाचे अनेक मार्ग खुले होतील तुमच्या आयुष्यात. जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी या सर्व गोष्टी खरेदी करण्याचा विचारही करू शकत नसाल तर तुम्हाला माहीत आहे का की या दिवशी झाडू खरेदी करणे खूप शुभ आहे, कारण झाडूमध्ये देवी लक्ष्मी वास करते. या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करून आणा. यासोबतच धनत्रयोदशीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर तुमच्या घरातील धनदेवतेची पूजा करावी. धनतेरस दिवशी तुम्ही झाडूची देखील पूजा करावी. तुम्ही लाभाची देवता महालक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती खरेदी करून आणायची आहे. तुम्ही लक्ष्मी आणि भगवान गणेशाची जी काही मूर्ती आणत आहात त्या मातीच्याच असाव्यात, कारण धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आणलेल्या मातीच्या मूर्ती खूप शुभ असतात. या लक्ष्मी आणि गणेशाच्या मूर्ती तुम्ही तुमच्या घरात स्थापित करा, मग तुमच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही. यासोबतच धनत्रयोदशीच्या दिवशी बत्ताशे देखील घरी आणायचे आहेत. तुमच्या घरी सर्व सुख सदैव वाढत राहील आणि तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. मी तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा देते. मी प्रार्थना करते की देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होत राहोत आणि तुमच्या जीवनात जे काही दुःख आहे ते लवकरात लवकर निघून जावे, नष्ट व्हावे. तुमच्या घरात नेहमी धनाचा वर्षाव हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.